नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मावस भाऊ ऋत्विजचं लग्न आटोपून जेवून बिवून मस्तपैकी सगळ्यांच्या गाठीभेटी घेऊन कळंब्यातून कोल्हापूर मार्गे वाईकडं निघालो. कळंब्यापासून कोल्हापूरपर्यंतचं तुम्हाला बाईक सफर दाखवतो. कोल्हापूर माझा आदर्श शहर आहे, म्हणजे साधारण सात लाखाच्या संख्येपर्यंत शहर असावं. दहा लाखाच्या वरचं शहर म्हणजे पुण्यासारखी शहरं फारच मोठी वाटतात आणि वाई सातारा ही खूप लहान आहे.
महानगरपालिका कळली पाहिजे. महान नाही नाही ग.
सात आमचं सातारा किमान कोल्हापूर एवढं तरी व्हावं अशी माझी इच्छा आहे.
महानगरपालिका कोण सांगणार? त्यांना विचार ग महानगर.
कळंब्यापासून कोल्हापूरपर्यंतचा संपूर्ण रोड सफर तुम्हाला टू व्हीलरवरची दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कंटाळू नका. पॉपकॉर्न खायला बसा आणि बघत बघत मस्तपैकी व्हिडिओ बघा. कोल्हापुरातनं फिरल्याचा फील तुम्हाला येईल.
हो, बरोबर आहे की आता आपल्याला गावातनं शूटिंग काढायचं म्हणून चालू आहे, चालू आहे ना बघ बाबा.
शहर साधारण चार लाख ते सात साडेसात लाखापर्यंत असावं. एकदा दहा लाखच्या वर गेलं की ते शहर वेगळंच होतं, तिथं राहण्यात मजा येत नाही.
कोल्हापूरची खाद्य संस्कृती फार मस्त आहे. तांबडा पांढरा रस्सा, मिसळ आणि इतर नवीन नवीन काही पदार्थांचे प्रकार. वेळ असता तर नक्कीच आस्वाद घेतला असता.
हम्म. हा हा, ते का इकडं खाली.
कुठली मावशी राहायची का?
ती बघितलीस की तू वारली ते बघितले ना आपण आलेले ते.
हा माहिती. आश्रम मध्ये राहायची ती का?
हम्म. ते आधी इथं खोली घेऊन राहायची, मग तिकडं राहायला लागली. नाही,
शिवाजी पुतळा लक्षात ठेव. शिवाजी पुतळा माहिती का?
माहिती रे, ते महानगरपालिका अशी गेलो ना मग पुढचं सगळं माहिती आहे. हम्म.
गंगावेशपाशी आलो तरी चालतंय. केवढा हत्ती हो.
हा, कोल्हापूर तर वेगळं तुम्ही भाषा बोलताय.
हम्म. आलो इथं कुठेतरी. इथं आता गंगावेश इथं आलोय. पाय वर घे बर का ऋषा.
मला पण लागलं.
लागलं?
हो, गाडी लागली गाडी.
पाय आत घ्यायचे रे, बाजूला घ्यायचे. हा हो, आता मला माहिती इथलं सगळं.
या पातळ तुम्ही बघितलं का?
हा, चालू नव्हतं होय?
हाय हाय.
मला आलं लक्षात आता. इकडे डावीकडं बिंदू चौक आहे. असतील बाबा लोक. हा बिंदू चौक
आता स्ट्रेट
माहिती रे आता मला.
चालतंय, काढू का?
काढ आता, काढ. पुढं नंतर लागल, आता नाही लागणार. तुझं गरमच बघा.
तर पुढे काढून ठेवू नाही, गरम होईल गरम. नंतर लागणार.
तो तिकडे चपली दुकान
हा, चपलीच्या दुकानाच्या ला काय म्हणतात?
कसली गल्ली ती, चप्पल गल्ली का चप्पल असं काहीतरी
चप्पल काय?
काहीतरी आहे रे. हे चालू आहे का बघ बाबा फक्त.
काय चालतंय.
चालू आहे ना?
हो.
नाही तर बंद करून परत चालू कर.
चालेल.
इथनं खरं आपल्याला काढायचं सगळं. आईला हा वन वे नाही ना. हे बघ, हे आपलं ए हे आपलं घर वरचं आता बघ डावीकडं आहे. ही बिल्डिंग ही बिल्डिंग दिसली का?
डावीकडे पाटगावकर बिल्डिंग.
ही बिल्डिंग म्हणजे सगळेच इथे राहतात. इथे एक टॉकीज होतं, ते बंद पडलं. तिकडे दोन आहेत, अजून पुढे दोन आहेत.
या एरियात पाच टॉकीज होती, अयोध्या, पद्मा, शाहू, रॉयल, आणखी एक कुठली तरी शाहू, पद्मा, अयोध्या, रॉयल आणि एक मावशी.
काय आलं आज
त्यातलं एक कुठलं तरी बंद पडलं आहे आणि बाकीची चालू आहे. त्यांचं पण काय सांगता येत नाही.
तर जरा झाडं चांगली आहे.
काका काका अलीकडे म्हणजे काकांचं कुठलं गाव होतं?
आईचं गाव आजोळ, म्हणजे मामाचं गाव म्हणायचं.
काका, ते छत्रपती स्टेडियम आणि जानकी मारुती स्टेडियम मला बघायचं.
हम्म.
मगाशी मी ज्या लग्नाला गेलो होतो तिथे आमच्या दिवंगत श्रीमामाची आठवण मला प्रकर्षाने झाली.
तिथं ते हे बघ बर का ग, तिथं प्रतिभा मावशीचं इथं कुठेतरी आहे एका गल्लीत. काय हा कुठल्या गल्लीत आहे माहित नाही.
नाही, ते म्हणते तिथे तुला माहिती आहे. मला मी होतो का ग?
नाही, तू नाही, सम्या पण नव्हता. हा काय हो आलंय की आता उजवीकडे जायचंय, मग स्टँड येणार.
जाऊ शकतो.
या चौकापाशी उषा, व्हीनस आणि अप्सरा अशी तीन टॉकीज होती जवळजवळ,
चालू आहे का बघ रे बाबा.
पण ती पण बंद पडली.
असं वाटतं की आपण कोल्हापूर
रेल्वे स्टेशन आलं का काय? हो, घे रेल्वे स्टेशन.
हा
ऋषा, रेल्वे स्टेशन बघ.
हा टर्मिनस म्हणजे रेल्वे स्टेशन.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका.